Rukhmini swayamvar पारायणाची संपूर्ण माहिती सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा राधा कृष्ण की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. बघा मंडळी, विवाहित जीवनाची इच्छा असलेल्या अनेक जणांना मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी अडचणी येत असतात. काही जणांचं असं होतं, शिक्षण भरपूर झालेलं आहे पण आता आपल्या शिक्षणाएवढा मुलगा किंवा मुलगी आपल्याला मिळत नाहीये. कधी कधी लग्नाची बोलणी अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत येते, पण अचानक अशी काहीतरी अडचण निघते की आपलं लग्न मोडलं जातं. बऱ्याच वेळा असंही होतं, बरोबरच्या मुलांना किंवा मुलींना आता मुलं बाळंसुद्धा झाली, आपलं वय नुसतं वाढलं पण आपलं लग्न अद्याप झालेलं नाहीये म्हणून आपण त्रस्त आहोत. काही जणांचं असं होतं की आपल्याला एखादी मुलगी किंवा एखादा मुलगा आवडतो पण घरच्यांना मनवायचं कसं, किंवा इतर काही अडचणी जसं की जात धर्म यासारख्यासुद्धा गोष्टी येतात आणि आपलं लग्न लांबणीवर पडतं. बघा, Rukhmini swayamvar हा एकनाथ महाराजांनी लिहिलेला पहिला आख्यानपर ग्रंथ आहे. यामध्ये एकूण अठरा अध्याय आणि सतराशे बारा ओव्या आहेत. यामध्ये रुक्मिणी आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या प्रेमाची तसेच विवाहाची कथा आहे. रुक्मिणी भगवान श्रीकृष्णांच्या प्रेमात पडते, पण तिचा भाऊ तिचा विवाह शिशुपालासोबत करण्याचा प्रयत्न करतो. शेवटी श्रीकृष्ण रुक्मिणीला सोबत घेऊन जातात आणि तिच्याशी लग्नसुद्धा करतात. आता पारायणाचा विधी मी तुम्हाला सांगते. दोन पद्धतीने आपल्याला पारायण करता येतं. तुम्ही ही माहिती थोडीशी काळजीपूर्वक ऐकली तर तुम्हाला पारायण करायला काहीच अडचण येणार नाही. विधी आपल्याला गुरुवारी करायचा आहे, म्हणजे पारायणाची सुरुवात एकतर तुम्ही गुरुवारी करू शकता, एका बैठकीत पूर्ण पारायण करायचं. पाच गुरुवार तुम्ही हे पारायण करू शकता. पूर्व दिशेला तोंड करून पारायणाला बसायचं. श्रीकृष्णांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवायचा. पूजेसाठी पुष्प, अक्षता, गंध वापरून भगवान श्रीकृष्णांची मनोभावे पूजा करायची. ग्रंथाची सुद्धा तशीच पूजा करायची. मनोकामना बोलून पारायणाला सुरुवात करायची. प्रत्येक अध्याय वाचून झाला की थोड्याशा अक्षता देवावर आणि थोड्याशा अक्षता ग्रंथावर ठेवायच्या. पारायण झाल्यावर देवाला आणि ग्रंथाला नमस्कार करायचा आणि प्रत्येक पारायणानंतर गोड नैवेद्य तुम्ही देवाला दाखवायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही जर गुरुवारी पारायणाला सुरुवात केली आणि दर गुरुवारी एक पारायण केलं तर असे असे तुम्ही पाच गुरुवारचे पाच पारायणं पूर्ण करून घेऊ शकता. आणि प्रत्येक गुरुवारी काहीतरी गोड नैवेद्य तुम्ही देवाला दाखवायचा आहे. आणि त्या पारायणातला प्रत्येक अध्याय वाचून झाल्यावर थोड्याशा अक्षता देवाला आणि थोड्याशा अक्षता ग्रंथावर सुद्धा ठेवायच्या. तुम्हाला माहिती आहे, विवाह म्हटला की आपल्या डोईवर अक्षता पडतात, म्हणून हे अक्षतांचं महत्त्व आहे. आता दुसरी पद्धत कशी आहे ते मी तुम्हाला सांगते. तुम्ही हे पारायण नऊ दिवसांमध्ये सुद्धा पूर्ण करू शकता, मात्र सुरुवात जी आहे ती गुरुवारी करायची. तर मग दररोज तुम्हाला तीन अध्याय वाचून पूर्ण अठरा अध्याय पूर्ण करता येतील. म्हणजेच काय, तुमच्याकडून पूर्ण एक पारायण होऊन जाईल नऊ दिवसांमध्ये. पहिल्या दिवशी तुम्ही सातवा अध्याय वाचायचा, त्यानंतर पहिला आणि दुसरा अध्याय वाचायचा, त्यानंतर पुन्हा सातवा अध्याय वाचायचा. दुसऱ्या दिवशी सातवा अध्याय वाचायचा, तिसरा आणि चौथा अध्याय वाचायचा आणि पुन्हा सातवा अध्याय वाचायचा. तिसऱ्या दिवशी तुम्ही सातवा अध्याय वाचायचा, पाचवा आणि सहावा अध्याय वाचायचा, पुन्हा सातवा अध्याय वाचायचा. चौथ्या दिवशी सुरुवात करायची सातव्या अध्यायाने, त्यानंतर सातवा आणि आठवा अध्याय वाचायचा आणि परत सातवा अध्याय वाचायचा. म्हणजे चौथ्या दिवशी तुमच्याकडून सातवा अध्याय तब्बल तीन वेळा वाचला जाणार आहे, जो इतर दिवशी आपण दोन वेळा वाचणार आहोत. पाचव्या दिवशी सातवा अध्याय पहिल्यांदा वाचायचा, त्यानंतर नववा आणि दहावा अध्याय वाचायचा आणि पुन्हा शेवटी सातवा अध्याय वाचायचा. सहाव्या दिवशी सातवा अध्याय वाचायचा, अकरावा आणि बारावा अध्याय वाचायचा आणि पुन्हा सातवा अध्याय वाचायचा. सातव्या दिवशी सातवा अध्याय पहिल्यांदा, त्यानंतर तेरावा आणि चौदावा अध्याय आणि पुन्हा शेवटी सातवा अध्याय. आठव्या दिवशीसुद्धा पहिल्यांदा सातवा अध्याय वाचून पारायणाला सुरुवात करायची, त्यानंतर पंधरावा आणि सोळावा अध्याय वाचायचा आणि पुन्हा सातवा अध्याय वाचायचा. नवव्या दिवशीसुद्धा पहिल्यांदा सातवा अध्याय, त्यानंतर सतरावा आणि अठरावा अध्याय आणि पुन्हा सातवा अध्याय. आता तुम्ही विचार करत असाल की सातवा अध्याय प्रत्येक दिवशी तब्बल दोन दोन वेळा वाचला जाणार आहे आणि चौथ्या दिवशी तर तीनदा, तर तो परत का वाचायचा असतो? Rukhmini swayamvar या ग्रंथामध्ये सातवा अध्याय म्हणजे भगवान श्रीकृष्णांचं रुक्मिणीला पत्र अशा नावाचा तो अध्याय आहे. भगवान श्रीकृष्णांनी रुक्मिणीला लिहिलेलं प्रेमपत्र अत्यंत सुंदर आणि भावपूर्ण आहे. भगवान श्रीकृष्णांचं रुक्मिणीवर असलेलं प्रेम आणि तीव्र भावना यांचं दर्शन हा अध्याय घडवतो, म्हणून आपल्याला तो परत परत वाचायचा आहे. सातवा अध्याय आपण पुन्हा पुन्हा वाचल्यामुळे त्यातील भावना आणि संदेश आपल्या मनावर अधिक खोलवर कोरल्या जातात. यामुळे श्रीकृष्णांची कृपाप्राप्ती आणि मनोकामना पूर्ण होण्यास आपल्याला मदत होते. पारायण पूर्ण झाल्यावर आपल्या क्षमतेनुसार आरती, नैवेद्य आणि दानधर्म करावा. श्रीकृष्णांची कृपा प्राप्त होण्यासाठी प्रार्थना करावी. तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार आणि वेळेनुसार अध्यायांचा क्रमसुद्धा मागे पुढे करू शकता किंवा एखाद्या दिवशी तुम्हाला थोडं जास्त वाचन करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. पारायण सुरू करण्यापूर्वी भगवान श्रीकृष्ण आणि रुक्मिणी मातेची पूजा करा. तुम्हाला त्यांचा एकत्रित फोटो घ्यायचा असेल तर तोही तुम्ही घेऊ शकता किंवा फक्त कृष्णांची पूजा केली तरी पण चालेल. शांत आणि एकाग्र मनाने पारायण करा, त्यानुसार तुम्ही वेळ निवडू शकता. पारायण करताना नेहमी पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक राहा. त्याचबरोबर तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट्सद्वारे ते विचारूसुद्धा शकता. पारायण केल्यामुळे नक्की काय काय फायदे होतात? असं म्हटलं जातं, हे पारायण केल्यामुळे श्रीकृष्णांची कृपा आपल्याला प्राप्त होते, आपल्या पत्रिकेतील अडथळे दूर होतात, विवाहयोग जुळून येण्यास मदत होते, मनोकामना पूर्ण होतात. ज्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाही किंवा लग्नात अडचणी येत असतील त्यांनासुद्धा हे पारायण अतिशय उपयोगी ठरतं.
Rukhmini swayamvar पारायणासाठी संकल्प कसा करावा याबद्दल मी माहिती सांगते. पारायण सुरू करण्यापूर्वी आपण आपल्या ज्या मनोकामना आणि हेतू व्यक्त करण्यासाठी संकल्प घेतो, यात आपण आपलं नाव, गोत्र, कुळ, पारायणाचा कालावधी आणि आपण काय काय साध्य यातून करू शकतो हे आपल्याला बोलायचं आहे. पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं, स्वच्छ कपडे घालायचे, पूजास्थान स्वच्छ करून घ्यायचं, फुलांनी तुम्ही सजवू शकता. श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी यांची मूर्ती किंवा फोटो तुम्ही स्थापन करा. त्यांच्यासमोर दिवा, अगरबत्ती आणि नैवेद्य दाखवा. श्रीकृष्ण आणि रुक्मिणीला प्रार्थना करा आणि त्यांना आपले पारायण स्वीकारण्याची विनंतीसुद्धा करा. संकल्प करताना तुम्ही नक्की काय काय बोलायचं ते मी तुम्हाला म्हणून दाखवते. ओम श्री गणेशाय नमहा. मी, तिथे तुम्ही तुमचं नाव सांगायचं, तुमचं गोत्र सांगायचं. हे Rukhmini swayamvar parayan तुम्ही किती दिवसात पूर्ण करणार आहात तेही सांगायचं. हे पारायण मी, त्याच्यानंतर तुमची इच्छा सांगायची, यासाठी करत आहे. भगवान श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी यांच्या कृपेने माझी मनोकामना पूर्ण हो ही विनंती. जय श्रीकृष्ण, जय रुक्मिणी. संकल्प केल्यावर पारायणाला सुरुवात करायची. प्रत्येक दिवस जेव्हा तुम्ही पारायणाला बसाल आणि पारायण पूर्ण झाल्यावर भगवान श्रीकृष्ण, माता रुक्मिणी यांची पूजा करायला अजिबात विसरायचं नाही. म्हणजे पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी आणि नंतरसुद्धा. मुलींसाठी पारायण करताना थोडीशी सूचना देते की तुम्हाला जेव्हा पारायण करायचं आहे तर तुम्ही तो गुरुवार असा निवडा पारायणाला सुरुवात करण्याचा की जेव्हा तुमचा मासिक धर्म येणार नसेल. म्हणजे आपण जर नऊ दिवसात पारायण करण्याचं ठरवलं तर मग गुरुवारी सुरुवात केली आणि त्यानंतरचे जे काही आठ दिवस असतील पुढचे, तर त्या काळामध्ये तुमची मासिक धर्माची तारीख नको, जेणेकरून सलग तुम्ही दररोजच्या दररोज तेवढे अध्याय वाचू शकता आणि तुमचं पारायण बिना अडचणींचं पूर्ण करून घेऊ शकता. आणि तुम्ही जर समजा पाच गुरुवार हे करणार असाल आणि मध्येच तुम्हाला कधी काही अडचण आली, मासिक धर्म असेल किंवा सूतक वगैरे काही असेल, तर मग त्यावेळेस तुम्ही पारायणाचं थांबून घ्यायचं आणि जेव्हा त्या गोष्टी संपतील त्याच्यानंतर तुम्ही राहिलेले अध्याय पूर्ण करून पारायण पूर्ण करा आणि शेवटच्या दिवशी उद्यापनसुद्धा करा. उद्यापन म्हणजे काय असतं की थोडाफार दानधर्म आपल्याला करावा लागतो आणि यथाशक्तीने आपल्या घरामध्ये आपण नैवेद्य वगैरे देवाला दाखवू शकतो. अशा पद्धतीने हे Rukhmini swayamvar parayan तुम्हाला पूर्ण करता येईल. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, उपयोगी वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा.